परत एकदा सामना सुरू झालेला आहे. हा पण उत्कृष्ट सामना. ओझरखेड वर्सेस दिंडोरी, अतिशय उत्कृष्ट असा सामना.
हा मारतो फोनवरती त्याला.
बघूया सुंदर असा सामना. ओझरखेड कडनं रेड, रेडर साठी
सरक ना.
empty raid, official time out.
काय रे?
परत एकदा सामना सुरू झालेला आहे. रेड साठी जर्सी नंबर दोन चा हा रेडर रेड मारत आहे. त्याच्या समोर अतिशय सुंदर उत्कृष्ट असा ओझरखेडचा डिफेन्स.
आज तू पहिले आता खेळायला निघत नाही, आता आता दिसेल ना तू. हा,
त्याच्या बारीक होत नाही.
व्हायला पाहिजे ना.
परत एकदा ओझरखेड करणं एक नवीन रेडर, उत्कृष्ट असा रेडर एम टी रेड झालेले आहे. Third raid do die raid. अतिशय उत्कृष्ट असा सामना बघायला मिळत आहे आपल्याला. पहिल्यांदाच थर्ड रेड आलेले आहे. उत्कृष्ट असा टॅकल, परंतु बघूया two point by Ozarkhed. Third raid do die raid.
उभा राह राहुल्या, मागे थांब थोडा. हा हा उभा राह, उभा राह, उभा राह, उभा राह कबूतर.
आता ओझरखेड कडनं थर्ड रेड गेलेले आहे. तीस सेकंदामध्ये बघूया काय करतोय. Raider out, one point by Dindori. अजूनही ओझरखेडने आपलं खातं खोललेलं नाहीये. चारचा डिफेन्स बाकी ओझरखेड संघाकडं.
आणि एम टी रेड घेऊन वापस परत एकदा पॉइंटच्या शोधामध्ये ओझरखेडचा हा एक नवीन रेडर अजूनही एका पॉइंटच्या शोधामध्ये आहे. ज्या गतीमध्ये रेडर आला त्याच गतीमध्ये डिफेंडरने त्याला पकडलेला आहे, जागेवर हलून पण दिलं नाही. रेडर आउट झालेला आहे आणि सुपर टॅकल ऑन आहे. उत्कृष्ट अशी संधी आहे ओझरखेड संघाकडं. जर रेडरला पकडले तर दोन पॉइंट खातं खोललं जाईल, परंतु पूर्णतः आपला वेळ मिड लाईन वर काढत तो रेडर एम टी रेडने वापिस. अजूनही ओझरखेड हा एका पॉइंटच्या शोधामध्ये आहे.
उभा राहा.
Raider out, one point by शोधामध्ये. थर्ड रेड, do raid, अजूनही सुपर टॅकल ऑन आणि एक असं एक उत्कृष्ट असं की अजूनही ओझरखेडचे डिफेंडर महेंद्र भाऊ आहेरे अजूनही अजूनही ग्राउंड मध्ये हजर आहे. त्याच्यामुळे अजूनही त्यांची एक पकड सुंदर झाली, परंतु रेडर निसटलेला आणि वन पॉइंट मिळालेला आहे दिंडोरी या संघाला. मच्छिंद्र भाऊ आहेरे यांच्या हातातून निसटणं एकच खूपच मुश्किल असतं, परंतु रेडर पण खूप चपळ होता, त्याच्यामुळे त्यांच्या हातून निसटला आणि पॉइंट मिळालेला आहे. आणि कुठेतरी काहीतरी चुकी झाली आणि पॉइंट मिळालेला आहे. ओझरखेड या संघाने खातं खोल, चुकीला माफी नाही असं ओझरखेडच्या रेडरने दाखवून दिलेलं आहे. तुम्ही जिथे चुकाल तिथं आम्ही ठोकू, आणि तेच करून त्याने एक उत्कृष्ट असा पॉइंट मिळालेला आहे. तो डिफेंडर अजूनही ग्राउंड मध्ये हजर दोन खेळाडू मध्ये. परत एकदा हा रेडर रेड साठी गेलेला आहे. पॉइंटच्या शोधामध्ये हा रेडर अजूनही त्याला पॉइंट मिळालेला नाहीये. जबरदस्त एक किक मारलेले आहे आणि कॉर्नर प्लस एक पॉइंट मिळालेला आहे.
रेड मार, रेड मार की.
सुपर टॅकल ऑन आहे. ओझरखेडने कुठेतरी सुरुवात केलेली आहे आणि सुरुवात केली ती एक उत्कृष्ट झाली आणि पॉइंटची एक एक बढत त्यांच्या खात्यामध्ये जात आहे. बघूया तीच बढत ते पुढे चालू ठेवतात का, त्यांना ब्रेक लावते दिंडोरी संघाची हे एम टी रेड. परत एकदा रेड साठी आलेला आहे. हाच रेडर मागच्या वेळेस अतिशय सुंदर किकचं प्रदर्शन केलं होतं, परंतु आता बोनस ऑफ पासून पाच डिफेंडर कोर्ट मध्ये हजर. Raider out, one point by Dindori. अजूनही पंचवीस सेकंदाचा खेळ बाकी. डोट आहे रेड, सुपर टॅकल ऑन आणि उत्कृष्ट डिफेंडर असूनही त्याला पण पॉइंट मिळालेला आहे. Single point by Dindori. First हाफची last red घेऊन गेलेला आहे. हाच तो रेडर ज्याने खातं खोलून दिलं होतं ओझरखेड या संघाला.
अरे उभा राह.
परत एकदा पॉइंटचा दावा करण्याचा प्रयत्न, परंतु पॉइंट मिळालेला नाही त्याला. उत्कृष्ट अशी डुबकी, परंतु raider out. One plus two, three point by Dindori. परत एकदा मॅच सुरू झालेली आहे. सेकंड हाफ चालू झालेला आहे. उत्कृष्ट अशी मॅच ही पण बघायला मिळत आहे. कुठेतरी ओझरखेड कमी पडत आहे, परंतु खेळ दाखवायला सुरुवात केलेली आहे ओझरखेडने पण आणि पॉइंट त्यांच्या खात्यात एक मिळालेला आहे. Bonus plus one, two point Ozarkhed या संघाला मिळालेले आहेत. ओझरखेडने पण सुरुवात केलेली आहे उत्कृष्ट अशी. बघूया, ही एक एम्प्टी रेड झालेली आहे.
परत एकदा रेडर ओझरखेड कडनं गेलेला आहे. याच रेडरने उत्कृष्ट काम केलेलं आहे त्याच्या टीमसाठी. तीच कामगिरी जर बजावली तर नक्कीच विजयाच्या दिशेने जातील. परंतु ज्या पद्धतीने त्याने कामाला सुरुवात केली आहे खेळाला, त्याच पद्धतीने त्याला खेळ करावा लागणार आहे. परंतु त्याच्या समोर पण बलाढ्य असं एक परत एकदा सामना सुरू झालेला आहे. हा सामना काहीतरी वेगळाच एक मोड येत आहे. या सामन्यामध्ये कुठेतरी वेगळंच वळण घेतलं नाही या सामन्याने, कारण की पहिल्या सात मिनिटांमध्ये पूर्णच्या पूर्ण सामना हा दिंडोरीच्या पक्षाकडे गेला होता. परंतु ओझरखेडचा एक रेडरने एक मॅच दोन रेड मध्ये वळवून एक हळूहळू तो पण काहीतरी सामन्यामध्ये वेगळंच वळण आणत आहेत. एम टी रेड झालेले आहे. हा तो रेडर त्याने पूर्ण एक गेमला वेगळंच काहीतरी वळण दिले आहे. त्याच्या समोर सुपर टॅकल ऑन आहे. जर या रेडरला आता पकडले तर दोन पॉईंट मिळू शकतात दिंडोरी या संघाला. One touch point by Ozarkhed. Third raid do die raid. उत्कृष्ट असा परत एकदा वेगळं काहीतरी वळण आलेलं आहे आणि त्याच रेडरने डिफेन्स पण केलेला आहे. Raider out, one point by Ozarkhed. One परत एकदा सामना सुरू झालेला आहे. ऑल आउट होऊन ऑल इन झालेला आहे. दिंड दिंडोरी हा संघ पहिल्या हाफ मध्ये पूर्णतः ओझरखेड संघाला त्याने दाबून टाकलं होतं. अवघं एक पॉइंट घेऊन खेळत होता ओझरखेड हा संघ. परंतु ओझरखेडचा एक जाना माना बेहतरीन रेडर रेड साठी आला, एक सितारा उभारला आणि सिंगल पॉइंट बाय दिंडोरी. त्याच रेडर उत्कृष्ट काम केलं. परत तोच रेडर रेड साठी आलेला आहे. त्या रेडरने दिंडोरीच्या डिफेन्सच्या नाकात दम केलेला आहे. अजूनही पकडण्यात यश आलेलं नाही. अजूनही पकडण्यात यश आलेलं नाही त्या दिंडोरी संघाला. उत्कृष्ट असा रेडर हा आहे. एमटी रेडने वापिस गेलेला आहे आणि दिंडोरी या संघाकडनं हा पण रेडर उत्कृष्ट आहे. त्याने पण अतिशय सुंदर उत्कृष्ट अशी खेळी बजावलेली आहे. त्याच्या समोर सहाचा डिफेन्स बोनस ऑन असूनही प्रयत्न अतिशय सुंदर उत्कृष्ट असे, अतिशय सुंदर उत्कृष्ट पकड.
Raider out, one point मिळालेला आहे ओझरखेड या संघाला. एकाने पूर्ण गेम काहीतरी वेगळं केलं आहे. Raider out, one point by Dindori. हा आबडधोबडचा खेळ चालू आहे. एकही रेडर बाहेर जात नाही. जो रेडर आला तो इकडून पकडतो, तो तिकडून पकडतो. काहीतरी उत्कृष्ट खेळ. बघूया, अजूनही सहाचा डिफेन्स बाकी. या रेडरसाठी बोनस ऑन. उत्कृष्ट असा ankle hold. Raider out, one point by Dindori. उत्कृष्ट अशी पकड, सुंदर असा अँकल होल्ड.
ए रावल्या.
अतिशय सुंदर उत्कृष्ट अशी पकड बघायला मिळालेली होती.
ओ बाई.
परत एकदा रेड साठी आलेला आहे तोच रेडर ज्याला मागच्या वेळेस अतिशय उत्कृष्ट असा अँकल होल्ड केला होता, परंतु
बाई.
एमटी रेड.
बाई. गजब ना. रावल्या बी रावल्या.
पुढचा सामना पळसविहीर वर्सेस भोकरपाडा असा होणार आहे, तरी दोन्ही टीमने तयार राहायचंय.
काय घेतो? हा, त्याला आकडा त्याला वाटलं मागं येऊ ना पैसे.
बघूया परत एकदा सात सेकंदाचा खेळ बाकी आहे आणि ही जवळजवळ लास्ट रेड आहे.
का रे?
Game over.